तर नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनल मध्ये. आणि माहीचे पप्पा आधी मध्ये रिक्षा थांबवायला लागले तर या. तर आम्ही कुठं चाललोय माहित आहे का?
दमाने घ्या की आता तरी.
आम्ही अशा मस्त अशा ठिकाणी फिरायला चाललोय. आणि व्हीलचेअर पण घेतली बघा, दिसतंय का? व्हीलचेअर माझ्या अंगावर पडू शकते, सांगता येत नाही काही व्हीलचेअरचं पण. तर आज लई दिवसातून म्हणजे लई दिवसातून असं खालीच आहे फिरायचं, म्हणून माहीच्या पप्पांनी चालवलंय आम्हाला.
गाजरा
आणि रिक्षा बघा कसली ताणते जोर जोरात.
दमाने घ्यायला येत नाही.
ही काय आहे हो तिकडं?
गाजरा ही वय ही वडा काय
काय हा गजरा आहे म्हणतात, गजरा आहे वय ती.
गाजरा दाखव.
तिकडं होता झाडाला फुलाचं पण काय म्हणलं, वावलेलाच होता, वावलेलाच होता आधी.
फुलाचं गजरा, ओवलेलं गजरा झाडाला लावतात इकडं. आणि ती ती गॅस आहे का?
झाड लावलं नाही तर
गॅसचं गोडाऊन
कुठलं इकडं गॅस नाही,
हे
तिकडे गेलं.
इकडं गॅसचं गोडाऊन
होती कोंबडी बंद पडली.
हा इकडं पण होती बाबा.
मोगऱ्याची.
हो का, एवढी कंपनी होती ही बंद पडली सगळी. तर चला, माझा उद्याचा व्हिडिओ आहे का नाही, उद्याचा व्हिडिओ येईल बघा तुम्हाला. मी व्हीलचेअरवर कुठं कुठं फिरते, कुठं कुठं नाही, बरं फिरते का नाही फिरत. माझ्यासारखं फिरायसारखं जर ठिकाण असलं तर फिरणार, नाहीतर नाही फिरणार मी. तर बघूया काय होतंय काय नाही ते तरी.
गॅस वाढवा नाही.
हा का इकडं.